कर्क राशीच्या नशिबात मोठी उलथापालथ, पायाखालची जमीन सरकणार, अंत आणि प्रारंभ होणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. कधी तुमचं आयुष्य अचानक थांबल्यासारखं वाटतं? कधी वाटतं का जे चाललंय तेच का मोडते? कर्क राशीच्या जीवनात एक असा टप्पा येतोय जिथे नशिबाने एक जबरदस्त वळण घेतलं आहे. अनेक वर्षांनी प्रथमच शनी, केतू आणि चंद्र या तीन शक्ती तुमच्या कर्म, भावना आणि भावनिक स्थैर्यावर थेट परिणाम घडवू पाहत आहेत. कर्क ही राशी चंद्राच्या आधिपत्याखाली असते. भावना, प्रेम, घर आणि आई यांचा आधार असलेली. पण जेव्हा चंद्राला ग्रहपीडा होते तेव्हा जीवनातले आधारच डळमळू लागतात, जसं की घरामधील शांतता, नात्यांमधील विश्वास किंवा अंतर्मनातील स्थैर्य. दोन हजार पंचवीसमध्ये कर्क राशीच्या कुंडलीतील काही महत्त्वाचे ग्रहसंयोग असे घडणार आहेत की जे जुना मोडतील, पण त्याचमुळे नव्याची बीजं रुजतील. ही वेळ असते एका अध्यायाच्या समाप्तीची आणि पूर्णतः नवीन जीवनाच्या प्रारंभाची. काही नाती संपतील, काही स्वप्न उद्ध्वस्त होतील, काही निर्णय पायाखालची जमीन हादरवून टाकतील. पण या सगळ्या घटनांमागे एक गूढ, अदृश्य नियोजन आहे जे तुम्हाला स्वतःच्या अंतर्यामी शक्तीशी आणि ब्रह्मदेवाच्या योजनेशी जोडणार आहे. ही उलथापालथ नुसती जीवनात नव्हे तर आत्म्यातही घडणार आहे. काही जण या प्रवासात थांबतील तर काही जण पूर्णपणे पुनर्जन्म घेतील, भावनिक, आध्यात्मिक आणि मानसिक पातळीवर. एक, गृहस्थ जीवनात अस्थिरता, विश्वासाच्या नाजूक धाग्यांची कसोटी. कर्क राशीचा भावनिक किल्ला म्हणजे कुटुंब. पण आता हेच नातं धक्क्यात येणार आहे. पतीपत्नीमधील संवाद तुटू शकतो, चुकीच्या गैरसमजांमुळे एकमेकांपासून दुरावा निर्माण होईल. काही जोडपी वेगळं होण्याचा विचारही करू शकतात. पण लक्षात ठेवा, तुटणं हे कायमचं नसतं, ते नात्यांना नव्याने जुळवण्याची संधी असते. तुम्ही माफ केलात, समजून घेतलं तर पुनरुत्थान शक्य आहे. दोन, आर्थिक प्रवाहात अनपेक्षित खंड, पण नव्या संधीचे दरवाजे उघडणार. काही व्यवसाय, करिअर किंवा गुंतवणुकीतून अचानक नुकसान होण्याची शक्यता. कुठला तरी उत्पन्नाचा स्रोत अचानक थांबू शकतो. पण हा संपूर्ण आर्थिक पतन नाही, तर एक रिसेट आहे. यातून नवीन स्रोत उगम पावतील, जसे की दूरस्थ काम, नवीन डिजिटल मार्ग किंवा अनपेक्षित वारसा. ग्रह दाखवत आहेत, जुनं जाईल, पण जे येईल ते नशिबाने पाठवलेलं असेल. तीन, करिअरमध्ये संपता पण ध्येयाचं नवीन बीज. काही कर्क जातकांसाठी ही वेळ नोकरी गमावण्याची असू शकते, तर काहींसाठी जबरदस्त बदलाची. विभाग बदलणे, बॉस बदलणे, अचानकचा ट्रान्सफर किंवा रिटायरमेंटसारखा अनुभव. पण तुमचं आयुष्य एखाद्या रुटीनवर थांबू नये म्हणून नियती तुम्हाला हलवत आहे. यामागे एक संदेश आहे, तुमचं खरं ध्येय अजून सापडायचं आहे आणि हे ध्येय या उलथापालथीतूनच जन्म घेणार आहे.
चार, नातेवाईक किंवा जवळच्या व्यक्तीकडून विश्वासघात, मुखवटे गळणार. कधी जे आपले वाटतात तेच आपल्याला दुखावत असतात. कर्क राशीचा स्वभाव भावनिक आणि दिलखुलास असल्याने तुम्ही कोणावरही सहज विश्वास ठेवता, पण आता नियती तुमचं भावनिक शुद्धीकरण करणार आहे. एक दोन अत्यंत जवळच्या लोकांची खरी ओळख उघड होईल. पण हे तुमचं संरक्षण करण्यासाठी घडतंय, कारण ज्यांच्यावर विश्वास ठेवून तुम्ही टिकत होता त्यांचाच आधार खोटा होता. पाच, शारीरिक किंवा मानसिक आरोग्याचा झटका, पण तोच एक आत्मजागृतीचा झरं. कधी अचानक थकवा, मन बेचैन होणं, काही मानसिक त्रास, अँझायटी, डिप्रेशन किंवा हार्मोनल असंतुलन जाणवू शकतं. पण हे आजार नसून एक प्रकारची आत्मा हक देतोय अशी लक्षणं असतात. तुमचं शरीर तुम्हाला सांगतंय, थांब, आत बघ. या त्रासातून तुम्ही मेडिटेशन, योग, आयुर्वेद किंवा आध्यात्मिक मार्गाला धराल आणि नव्याने स्वतःचा शोध घ्याल. सहा, आध्यात्मिक जागृती. तुमच्याच आत एक गुरु जागा होत आहे. केतूचा प्रभाव आणि चंद्राच्या अंतर्मुख प्रवृत्तीमुळे कर्क राशीच्या जातकांमध्ये स्वतःच्या आत्म्याशी संवाद घडण्याची शक्यता प्रबळ होते. तुम्हाला जुने धर्म, परंपरा, कर्मकांड त्रासदायक वाटतील, पण ध्यान, मंत्र, साधना आणि मौनातून एक नवीन अनुभूती मिळेल. शब्दात न मांडता येणारी शांतता हीच या उलथापालथीची खरी देणगी असेल. सात, घर, वास्तू किंवा शहर बदल, स्थलांतर किंवा नवीन सुरुवात. कर्क राशीचा घर हा सर्वात प्रिय विषय आहे, पण आता काही जातकांना आपल्या मूळ स्थळावरून हलावं लागेल. घर बदलणे, भाड्याचं घर सोडणे, नव्या वास्तूत जाणे किंवा अगदी दुसऱ्या शहरात किंवा देशात स्थायिक होणे. काहींसाठी हे दुःखद असेल, पण हे स्थलांतर तुमच्या आत्मिक आणि व्यावसायिक दोन्ही प्रगतीसाठी आवश्यक असेल. आठ, पितृऋण जागृत होणार. आधीच्या कर्माचं फळ आणि अज्ञात संकेत. पूर्वजांची काही अपूर्ण कर्म, काही न केलेली सेवा, काही दुर्लक्षित जबाबदाऱ्या आता तुमच्या मार्गात अडथळे निर्माण करू शकतात. काही घडामोडी जसे की वडिलांच्या तब्येतीचे प्रश्न, वारसाच्या बाबतीत वाद, स्वप्नातील पितर भेट या गोष्टी या ऋणाची आठवण करून देतील. तुम्ही यावेळी सव्व श्राद्ध, पितृतर्पण, साधना किंवा सेवा केलीत तर तुमचं आयुष्य एका नवी दिशा घेईल. नऊ, एका दीर्घकाळ चालणाऱ्या अध्यायाचा पूर्ण विराम, पण नव्याचे गुढा आगमन. काही गोष्टी ज्या तुमच्याबरोबर वर्षानुवर्षे होत्या, जसं की एक विशिष्ट करिअर, नाते, व्यवसाय, स्वप्न, सामाजिक ओळख, त्याचा आता शेवट होईल. पण त्याचवेळी नियती एक नवीन रहस्यमय दार उघडेल. कदाचित अजून स्पष्ट वाटणार नाही सुरुवातीला, पण जसं तुमचं अंतरंग जागृत होईल तसं त्या नव्या वाटेचं गुढ उलगडेल. उलथापालथ म्हणजे शाप नव्हे, ती नियतीची खास तयारी असते. कर्क राशीच्या जीवनात सध्या जे घडतंय ते फक्त घटना नाहीत, त्या नियोजनबद्ध परीक्षा आहेत. या उलथापालथी, तुटलेली नाती, अपूर्ण वाटणारी स्वप्न, आर्थिक किंवा मानसिक खिंडबार हे सगळं तुमचं आयुष्य मोडण्यासाठी नाही, तर तुम्हाला नव्याने घडवण्यासाठी घडत आहे. तुम्ही आज ज्या अंधारातून जात आहात तो अंधार म्हणजे नाश नाही, तो नवा सूर्योदय होण्याआधीचा शांत काळ आहे. तुमची परीक्षा चालू आहे, कारण ब्रह्मांड तुमचं अस्तित्व एका उंचीवर घेऊन जायला निघाला आहे. जुन्या आधारांचा अंत होत आहे, कारण आता तुमचं जीवन स्वतःच्या अंतर्शक्तीवर उभं राहणार आहे.
या सगळ्या उलथापालथीत एक अनोखी संधी दडलेली आहे, स्वतःला नव्याने ओळखण्याची, आयुष्यातल्या खऱ्या मूल्यांचा शोध घेण्याची आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतःच्या आत्म्याशी एक होण्याची. म्हणूनच जेव्हा पायाखालची जमीन सरकते तेव्हा ते शाप नसतो, तर संकेत असतो, तुम्ही आता उडायला तयार आहात. शेवटचा संदेश, कधीकधी जीवन आपल्याला मोडतं, कारण नियती आपल्याला नव्याने घडवते. जे काही संपतंय ते तुम्हाला अडवून ठेवत होतं आणि जे येतंय ते तुमचं खरं आयुष्य घेऊन येतंय. खास मार्गदर्शन व उपाय, आत्मिक स्थैर्य, शांती आणि पुनर्जन्मासाठी. उलथापालथीपासून स्वतःला वाचवता येत नाही, पण त्यातून भक्कमपणे उभं राहण्याचं शस्त्र आपल्या हातात नक्कीच असतं. खाली दिलेले उपाय हे केवळ कर्मकांड नाहीत, तर आत्म्याशी जोडणारे साधन आहेत, जे या बदलांमध्ये तुम्हाला दिशा देतील. एक, चंद्रध्यान, भावनिक अस्थिरतेवर शांतीची औषध. चंद्र कर्क राशीचा स्वामी आहे. जेव्हा भावना ढवळून निघतात तेव्हा दररोज संध्याकाळी पाच ते दहा मिनिटे डोळे मिटून ओम चंद्राय नमः हा जप करावा. श्वासोश्वासावर लक्ष केंद्रित करा. चंद्राच्या शीतलतेचा प्रकाश आपल्या मनशक्तीवर पडतोय अशी कल्पना करा. मनात शांती येईल आणि विवेक जागृत होईल. दोन, पाणीदान आणि सोमवारी सेवा, चंद्राची कृपा मिळवण्यासाठी. सोमवार म्हणजे चंद्रवार, हा तुमचा खास दिवस. या दिवशी गाय, कुत्रा, पक्ष्यांना पाणी किंवा दूध द्या. गरिबांना थंड पेय, नारळ पाणी किंवा सफेद वस्त्रदान करा. हे पापक्षालन, मनशांती आणि पितृकृपेसाठी प्रभावी आहे. तीन, पितृस्मरण आणि पिंडदान, अज्ञात कर्मबंधातून मुक्तता. अमावस्येच्या दिवशी, विशेषतः श्रावण किंवा भाद्रपद महिन्यात पूर्वजांना जलतर्पण, दिवा लावणं किंवा साधंच पितृमुक्ती ध्यान करणे अत्यंत उपयुक्त असतं. जर काही गोष्टी सतत अडथळा आणत असतील तर त्या पितृऋणामुळे असण्याची शक्यता असते. चार, घरात चंद्रशांत स्तोत्र किंवा शिवपार्वती पूजन. कधीकधी घराच्या वातावरणात अस्थिरता जाणवते, मग ती नाती असो, झोपेचा त्रास असो किंवा सतत येणारे वाद, त्यावर चंद्रशांत स्तोत्र किंवा दर सोमवारी शिवपार्वतीची उपासना फलदायी ठरते. घरातल्या नकारात्मक लहरी कमी होतील. पाच, एक गोष्ट लिहा तुमच्या अंतर्मनासाठी, मी जे गमवलं ते माझ्यासाठीच नव्हतंच आणि जे येणार आहे ते मी पूर्णपणे स्वीकारायला तयार आहे. ही ओळ दररोज सकाळी स्वतःसाठी लिहा किंवा वाचा. यात एक मंत्रा सामावलेला आहे, समर्पणाचा. शेवटी एकच गोष्ट लक्षात ठेवा, पायाखालची जमीन सरकते तेव्हा ब्रह्मांड सांगतं, उडायला तयार राहा. कधीकधी तुमचं जग मोडतं, कारण तुमचं जुनं आयुष्य तुमच्या आत्म्याच्या उंचीला आता लाजिरवाणा वाटायला लागतं. त्या अश्रूंमध्ये एक नवीन तेज लपलेलं असतं. त्या तुटलेल्या नात्यांमध्ये तुम्ही स्वतःशी जोडले जातात आणि त्या अंधाराच्या शेवटी तुमचंच अंतर्मन एक दिवा होऊन उठतं. तुम्ही आज जितक्या वेदनात आहात तितक्याच प्रचंड शक्तीने तुमचं पुनर्जन्म होणार आहे. फक्त थांबा, समजून घ्या आणि चालत राहा, कारण नियती कधीच काही तोडत नाही, ती नव्याने जोडण्यासाठीच सर्व काही मोडते. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जे श्री गुरु माऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.